गेले दहा वर्ष झाले शहराचे नेते आमचे आदरणीय ने विनोद पिटुबाया गंगणे यांच्या माध्यमातन खास महिलांसाठी हा खेळ आयोजन केलेला आहे तरी शहरातील तुळजापूर शहरातील जास्तीत जास्त महिलांनी या उत्सवामध्ये या खेळामध्ये सहभागी व्हावं खेळ काय काय केलं सर्व खेळ पारंपारिक खेळ आहेत ह्याच्यात झोके आहेत फुगडी आहे संगीत खुर्ची आहे आणि असे बरेच खेळ आहेत हे पारंपरिक आहेत ज्या ज्याने आपली प्रथा आणि परंपरा ठेव जपली जाईल असे खेळ घेतले गे गेलेले आहेत यामध्ये पारितोषिक यामध्ये सो पारितोषिक सोफा सेट होता आणि खुर्च्या होत्या पाण्याचे ड्रम होते आज तुम्ही बघितलं तर तुरबा यांच्या नेतृत्वाखाली दहा गेली दहा वर्षापासून नागपंचमीचा सण उत्सव साजरा केला जातो पहिले कन्या प्रशालेमध्ये करत होते जुन्या कन्या प्रशालेमध्ये आणि तिथं आता जागा पुरत नसल्यामुळे ह्या वर्षी इकडं साधारणतः वीस ते तीस झोके हे बांधून महिलांसाठी भगिनीसाठी त्यांच्या भावाचा ज्या दिवशी उपवास असतो त्या उपवासा दिवशीच बहिणींना भावातर्फे ही गिफ्ट दिले तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये मा भैयांच्या मार्फत कुपन ठेवले होते किती कुपन बक्षीस वितरण होणार होतं त्या कुपनाचं लिखी ड्रॉ प्रमाणे तर त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस सोफा सेट होतं दुसरं बक्षीस तांब्याचं फिल्टर होतं आणि तिसरं बक्षीस पाच खुर्च्या होत्या फायबरच्या आणि उत्तेजनार्थ सहभागी होणाऱ्या भगिनींसाठी तीस पोळीचे डबे होते प्रत्येक प्रभागासाठी असे टोटल नव्वद डबे होते पोळीचे तर अशा प्रकारे बहिणींच्या मार्गदर्शनाखाली नागपंचमीचा सण उत्सव महिला भगिनींसाठी घरातून बाहेर येऊन तीन दिवसाला तीन दिवसासाठी ही महिलांनी फ्री व्हायचं की घरातल्या सगळ्या गोष्टी काम हे सोडून झोक्यांचा असेल किंवा डान्स करण्याचा आनंद घेण्यासाठी महिला भगिनांसाठी बहिणी एका भावातर्फे ठेवलेली भेटू